हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय बारावा. अध्यायाचं नाव आहे भक्तियोग, श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा. तर आजपासून आपण हा अध्याय बारावा वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक एक. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरम् अव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यांपैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? तर शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन उवाच, अर्जुन म्हणाला, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां परिउपासते. तर शब्दशः अर्थ बघूया. एवं सततयुक्ताये, एवं म्हणजे याप्रमाणे, कशाप्रमाणे? तर भगवंतांनी आधीचा अध्याय जो आहे अकरावा अध्याय, त्यातल्या शेवटच्या श्लोकात अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये जसं सांगितलंय त्याप्रमाणे जे लोक वागतात, एवं सततयुक्ताये, ये म्हणजे जे अशा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सतत युक्त आहेत, सदैव भक्तीमध्ये युक्त आहेत, भक्ता स्वाम परिउपासते, भक्ती भक्तगण आहेत ते तुमची परिउपासते, योग्य रीतीने उपासना करतात हे भगवंता. तर भगवंतानी काय सांगितलं होतं अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये ते वाचूया, म्हणजे आपल्याला समजेल की अर्जुन कशाविषयी बोलतो आहे. अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये भगवंतानी म्हटलं होतं, मत्कर्म कृत मत्परमो मद्भक्त संग वर्जितः निर्वैर सर्व भूतेषु यस मामेति पांडव. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. तर भगवंत भगवंताने अर्जुनाला हा उपदेश केला आहे अकराव्या अध्यायाच्या शेवटी, आणि अर्जुन त्याचाच धागा पकडून आता भगवंतांना म्हणतो आहे, एवं सतत युक्ताये भक्ता स्वाम परि उपासते. तर हे भगवंता, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत, जसं तुम्ही आधी आधीच्या श्लोकात सांगितलं आहे त्यानुसार, <clears throat> तर असे हे लोक आहेत, असे हे जे भक्त आहेत ते परिउपासते म्हणजे काय, तर काया वाचा मनाने सदैव भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न झालेले लोक. आता जी दुसरी ओळ आहे त्यामध्ये अर्जुन म्हणतो आहे, ये च अपि अक्षरम अव्यक्तम. तर ये म्हणजे जे, च सुद्धा, अपि पुन्हा, अक्षरम अव्यक्तम. तर जे लोक अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात ते. पुढे अर्जुन म्हणतो आहे तेषाम, तेषाम म्हणजे त्यांपैकी. अर्जुनाने दोन जणांबद्दल इथे विचारलं आहे. पहिल्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता भक्तीमध्ये सदैव संलग्न झाले आहेत ते, आणि दुसऱ्या ओळीत म्हणतो आहे की जे लोक अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतायत ते. आणि मग म्हणतो आहे तेषाम त्यांपैकी, आणि मग म्हटलं आहे के योगवित्तमा, के योगवित्तमा तर के म्हणजे कोण, योगवित्तमा योगविद्या पारंगत आहेत ते मला तुम्ही सांगा. तर पुन्हा एकदा भाषांतर बघूया. अर्जुनाने पृच्छा केली, अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झाले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यांपैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते. तर इथे जो आपण शब्द वाचला ना, योग वित्तमा म्हणजे योग विद्या पारंगत, कोण अधिक परिपूर्ण आहे, कोण श्रेष्ठ आहे ते सांगा. तर अशा प्रकारे आपण या बाराव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकाच्या शब्दांची ओळख जाणून घेतली आहे, ओळख करून घेतली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.